आज दिनांक चौदा फेब्रुवारी शुक्रवार रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास भडगाव तालुक्यातील कोठली येथे कोठली जिल्हा परिषद शाळेत कला आविष्कार दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सुनील पाटील हे होते. ग्रामपंचायत सदस्य यांची प्रमुख उपस्थिती यावेळेला होती. यावेळी गावातील नागरिक व शाळेत शिक्षण घेत असलेले आपल्या पाल्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पालकांनी उपस्थिती लक्षणीय होती. विद्यार्थ्यांनी विविध पारंपरिक नृत्य प्रकारातून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक लोकनृत्य, नाट्यछटा आणि विविध गाण्यांवर नृत्य प्रस्तुती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.